नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर उपतालुका प्रमुख नितीन चंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. सामाजिक चळवळीत नेहमीच अग्रेसर असणारे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहापूर उपतालुका प्रमुख तसेच लोकहिंद गौरव पुरस्काराने सन्मानित असनगाव ग्रामपंचायतचे माजी उपसरपंच नितीन चंदे यांचा आज वाढदिवस असून त्यांना सर्व स्तरातून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या जात आहेत. असनगाव ग्रामपंचायत उपसरपंच राहुल चंदे यांनी नितीन चंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. असनगाव ग्रामपंचायत माजी उपसरपंच माननीय श्री नितीन चंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री साई चंदे, शिवसेना संपर्क प्रमुख, कामगार आघाडी, शहापूर मुरबाड तालुका. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.